नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राव तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. आपण काल सांगितल्याप्रमाणे जे आहे ते उत्तर महाराष्ट्रातील, मध्य महाराष्ट्रातील काही भागामध्ये जे आहे ते पाऊस झालेला आहे. आज देखील पावसासाठी पोषक वातावरण होणार आहे. कोणत्या ठिकाणी पाऊस पाहायला मिळू शकतो तेही पाहणार आहोत. राज्या कुठे आता राज्यामध्ये कसं पाहायला मिळत आहे, कुठेतरी ऊन पाहायला मिळत आहे तर कुठे पावसाचा धुमाकूळ आपल्याला पाहायला मिळत आहे. आता संपूर्ण अंदाज पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण हवामान अंदाजाचा व्हिडिओ पाहत आहेत परंतु अजून सबस्क्राईब केलं नाही. सबस्क्राईब केलं की काय होईल शेतकरी मित्रांनो, रोजची रोज तुम्हाला याच चॅनलवरती हवामानाची प्रत्येक नवीन अपडेट जे आहे ते पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. तर इथे पाहू शकता आता बीड बीडच्या उत्तरेकडील भागामध्ये पावसाळी वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे अहिल्यादेवीनगर, नाशिक, संभाजीनगर, मालेगाव, नंदुरबार, जळगावचा भाग असेल, अकोला, अमरावतीचा उत्तरेकडील भाग, नागपूर उत्तरेकडील भाग याही ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. आता तालुके पाहायला गेलं तर त्यामध्ये जे आहे ती वरुडचा भाग पाहायला मिळत आहे, आर्वीकडील उत्तरेकडील भाग आहे, अचलपूरचा भाग आहे, अकोटचा उत्तरेकडील भाग आहे, धरणीचा भाग आहे, इकडे बुरहानपूर जळगावचा उत्तरेकडील भाग आहे, श्रीरामपूर इकडे आहे, शिरपूर आहे शेतकरी मित्रांनो, पुन्हा नवापूर, वैजापूर याही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. साक्री, धुळे, मालेगाव, आहवा याही ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच पाहायला गेलं तर इकडे संभाजीनगरचा भाग आहे, संभाजीनगर, वैजापूर, येवला, तरवाडी, कन्नड याही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. जालना आहे, देऊळगाव राजा याही ठिकाणी पावसाचे वातावरण तयार होणार आहे. चिखली असेल, बुलढाणा असेल याही ठिकाणी पावसाचे वातावरण आहे. परतूर, अकोला या ठिकाणी हलके पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच पाहायला गेलं तर आता इकडे पाहू शकता अहिल्यादेवीनगरचा भाग असेल, शिरूरचा भाग असेल, पुन्हा इकडे दौंड, पुण्याचा भाग असेल याही ठिकाणी आपल्याला हलका मध्यम पाऊस पाहायला मिळणार आहे. लवासा, रोहान, पेन असेल याही ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आता इकडे कोल्हापूर, सांगली असेल, कोल्हापूर येथे पावसाची शक्यता आहे परंतु असं सर्वत्रिक पाऊस नाही आहे, तुरळक भागात असेल. निपाणी इकडे साताराचा भाग आहे, सांगलीच्या काही भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. आता जेवढे मी नावे सांगले या ठिकाणी जे आहे ते पावसाची शक्यता आहे. इतरत्र हवामान कोरडे पाहायला मिळू शकते. त्यामुळे काही शेतकरी असे कमेंट करतात की आमच्या जिल्ह्याचा हवामान अंदाज सांगितलेला नाहीये, परंतु शेतकरी मित्रांनो ज्या ठिकाणी पाऊस पडतोय तिथेच अंदाज जे आहे ते मी सांगितलेला आहे. त्यामुळे जे जिल्हे सांगितले नाहीत, जे तालुके सांगितले नाहीत त्या ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाहीये. रोजची रोज अपडेटसाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.